काँग्रेस पक्षाच्या वतीने गोरगरीब लोकांना छत्रीचे वाटप. काल आषाढी एकादशीचे औचित्य साधून गोरगरीब जनतेची सेवा या हेतूने काँग्रेस पक्षाचे नेते राजेश पावडे यांच्या वतीने गोरगरीब जनतेस 1000हून अधिक छत्रीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. यावेळी छत्र्या घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नांदेड उत्तर मतदारसंघातील 50,000 लोकांना छत्र्या वाटप करण्याचा संकल्प काँग्रेस पदाधिकारी राजेश पावडे यांनी केला आहे.
राजेशजी पावडे यांच्या वतीनं सर्वसामान्य गरीब माणसाला छत्री वाटपाचा कार्यक्रम आज आयोजित या भागामध्ये केला होता. त्यांनी त्यांच्यातर्फे एक सामाजिक कार्य म्हणून जवळपास 15 ते 20 हजार लोकांना या भागातील छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित होता.
12 तारखेला विधान परिषदेची निवडणूक पार पडली, त्यामध्ये नांदेडच्या 3 आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप सध्या होतोय. काय सांगाल याबद्दल?
नाही, तर ह्या बाबतीमध्ये मी अननोन आहे, मला काही माहिती नाही.
एक मिनट खासदार साहब, आपने जो बहिष्कार किया था ना, उसके ऊपर चौहान साहब का कहना है कि लोगों के प्रश्न छोड़ना पड़ता खाली विरोध करने से नहीं।
अरे भाई, प्रश्न छोड़ा तो का आज के पेपर में देखो, पेपर में मेरा स्टेटमेंट आया है प्रजावाणी में, उसमें से उसका खुलासा कर दिया.